कुठ
आता जयदादांच्या दावणीला नवीन खरेदी झाली आहे, आता मला वाटतं येणाऱ्या कालामध्ये ते तुझ्या हातामध्ये दिसतील.
नाही दिसतील.
आपण ना काही मैदानं बघितली, कुठेतरी मोठ्या गाड्या आहेत ना, त्या मोठ्या गाड्यांवरच मोठे ड्रायव्हर बसतात, त्यांनी लहान गाड्या पण हाकलायला पाहिजेत, काय बोलाल?
पाहिजे. आता तू काही लोक 2 लाखाचा, कोण 4 लाखाचा, कोण लाखाचा येतं, कोण 80,000, कोण 21,000, 25,000 बैल येतं. प्रत्येक हाऊस आहे. आता
व्हॉट्सअपच्या गाड्यावाल्यांसाठी टायमिंग एक चांगला म्हणजे ठराविक टायमिंग पाहिजे की या या टायमिंगला व्हॉट्सअपच्या गाड्या झाल्याच पाहिजेत, काय बोलाल?
वाट जमून खेळणारी बारीक आता नवनवणी बंद झाली, बारीक गाडीवाले मेलं, मग मोठे गाडी येले असतील त्या बरोबर वाटतात, तर तसं व्हायला नाही पाहिजे.
म्हणजे जमून खेळणाऱ्या.
तर त्याला चालू होता दोन्ही हात उतरत. ज्या भुंगाची लखनची गाडी हाकलेली आकाशरावची, तर तिथं मी 26 जानेवारीला इथं पडलेलो देसाईला. तिथून म्हणजे माझं एकदम पाय बी दुखायला लागला, हात बी दुखायला लागला. यो हात उतरला तर यो हात बी उतरला.
आता 130चीच नोंदणी घेतली जाते, तरी पण सुद्धा आपल्या गाड्या होत नाही, त्याच्या मागचं कारण काय बसेल?
सांगू का, बायला तेवढी झाली आहेत लोकांची, गाडी गाडी मालक जास्त झाले आहेत.
बघा मित्रांनो, गाडी पण पकडण्याचं काम.
म्हणजे प्रत्येक मस्जिदीत धावायला फायदा काय? ड्रायव्हर मस्जिद काय, एक ड्रायव्हर पडला त्याला उचललं गरजे, ड्रायव्हरने गुलाल घेतलेला असेल दुसरा ड्रायव्हर बघा का, त्याच्यामुळे दुसरी गाडी बी थांबते. धमक आहे पालाची फुलं त्याची सोन्याची ना धमक जशी मालक धमक जशी जिजूनानाची त्यांची धमक आहे, तशी सोन्याची धमक आहे.
असं आता एक नवीन ड्रायव्हर येतात, त्यांच्यासाठी तुमचा काय संदेश असेल?
त्यांच्यासाठी त्या व्यवस्थित गाडी हाकलावा. काय बघा, कोण पारला कोण उचलून येत ना, स्वतः स्वतः करायला लागतं. मी स्वतः स्वतः केला.
मित्रांनो, लय दिवसानं आपल्याला आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध ड्रायव्हर आणि जॅकी म्हणून ज्यांची ओळख आहे मुंबईला, असे कालूदादा भेटलेत. कालूदादा, काय बोलशील?
काय ना, बरं आहे, आपली स्वतःची बैल आहेत पलवायची. तर
आता बरेच दिवस म्हणजे तुला हाताचा पण त्रास चालू होता, त्याच्याविषयी सांग ना थोडासा.
आता त्याला चालू होता दोन्ही हात उतरत. ज्या भुंगाची लखनची गाडी हाकलेली आकाशरावची, तर तिथं मी 26 जानेवारीला इथं पडलेलो देसाईला. तिथून म्हणजे माझं एकदम पाय बी दुखायला लागला, हात बी दुखायला लागला. यो हात उतरला तर यो हात बी उतरला. टिटवीची हाकली गाडी तोंडऱ्याच्या गाडी आली तर
बरोबर आहे. आणि आता तू बघतोय मुंबईला चांगली चांगली नियोजनं होतात आणि कुठल्या बऱ्याचशा मोठ्या मोठ्या गाड्यांवर कधी कधी आम्हाला तू दिसत नाही, काय बोलशील?
काय तर कमबॅक घेतले वर्षी झाला. फादर बी बोलत होता गाडी बसू नको सध्या, काय हाताचे प्रॉब्लेमला नंतर तुला बसा तरी बस नंतर मोठी गाडी.
बरोबर. आता तू भरपूर वर्ष झाले कालू दादा बघतो आम्ही गाड्या पलवतो, काय अनुभव आला तुला?
अनुभव म्हणजे आपल्याला माहिती गाडी कुठे उचलायची, पुढची याला उचलायची, मग खालची गाडी निचकायची. तर आपण सगळे मोठा सोन्या असो, सोनारपर्यंत जयेशचा आकाश सुंदर असो, सगळे टॉपच्या बाहेर नंदी हाकले आहेत.
बरोबर आहे. आता तुम्ही मैदानाचे बघताय आयोजन नियोजन असतं प्रत्येक मैदानामध्ये, बघा आता 130चीच नोंदणी घेतली जाते, तरी पण सुद्धा आपल्या गाड्या होत नाही, त्याच्या मागचं कारण काय बसेल?
सांगू का, बायला तेवढी झाली आहेत लोकांची, गाडी गाडी मालक जास्त झाले आहेत.
गाडी
पहिले कशी बायला कमी होती, आता गाडी मालक जास्त झाले आहेत पहिले.
बरोबर आहे, गाडी मालक जास्त नाही म्हणजे आता मला वाटतं सभासदचे जे कार्ड आहे तेच मला वाटतं 2000च्या वरती झाले आहेत.
हो, जास्त झाले आहेत ते.
आणि मैदानामध्ये एक एक मैदानामध्ये कमीत कमी मला वाटतं 500 गाड्या.
तसं बोलत तुम्ही 2 मैदान व्हायला पाहिजेत तर मैदान पुरं होती. आता उसाटण्याचा कसं फेमस मैदान आहे म्हणून उसाटण्याची मैदानामध्ये गाड्या होतात जास्त.
उसाटण्याच्या मैदानाला आतुरता असतं, म्हणजे कधी येतं मैदान असं होतं.
ना ना ना, तो मोठं मैदान उसाट येतं आमचा तो ज्याला मी एक मेला आकाशरावची गाडी केली तेव्हा तो मोठं मैदान होता, तेव्हा लोक बघली की काय मैदान होते.
बरोबर
आता मग बघा उसाटणे मैदान कोण बी येतं आज कोणी.
बरोबर. आणि भरपूर सारे लहान गाडा मालक पण ना उसाटण्याचंच मैदान निवडतात का, तर मला वाटतं एक आयोजन नियोजन बघण्यासारखं असतं त्यांचा.
उसाटणी मैदान कसं सांगू आता परिसर आम्हाला आमच्या जवळचा परिसर आहे, म्हणून उसाटणे मैदान आम्हाला जवळ पडते इथे यायला बी.
बरोबर
आता मांगरूळ झाला, काका झाला, ही सगळी जवळची लोक आहेत.
बरोबर. आता भरपूर वर्षापासून बघा मित्रांनो गाडी पण पकडण्याचं काम. काय बोलशील भास्कर दा, आता कालू दादाची मुलाखत चालू आहे, काय बोलशील?
नमस्कार दादा.
कालू दादानी थोडासा अनुभव त्याचा सांगितला, तू काय सांगशील तुझा अनुभव?
माझा अनुभव आता काय बोलणार हो?
कालू दा आता जसं बघितलं बघा एकामेकाच्या मदतीसाठी सुद्धा धावतात ड्रायव्हर, आता बघितलं आता चालू मध्ये.
ना धावायला पाहिजे प्रत्येक मस्जिदीत धावायला फायदा काय, ड्रायव्हर मस्जिद काय, एक ड्रायव्हर पडला त्याला उचलणं गरजे आहे.
बरोबर आहे.
कोणी बी असो ना, तर आज ड्रायव्हर पडला काही घुसला का बोललो जा तू त्याच्याजवळ बघतोय, तसं ना व्हायला पाहिजे प्रत्येकाने.
भरपूर वर्षाचा अनुभव घेऊन तू आता पुढे चाललंय आणि याच्या पुढे पण तू अजून किती वर्ष अजून तुला वाटतं, काय वाटतं करशील?
मी जास्त तुम्हाला कळलं ना, आता तुमचं जे वास धोंडी वासाचे तो हरण्या म्हणून तिथून बैल जास्त हाकले, मौन्या बोलतो ना बोलणी तिथून जास्त मोठं लक्ष बी हाकले ना, असं ना एकदा लक्ष हाकले तिथून गाडी हाकले मी.
बरोबर आहे.
पण मी कधी कमी ना कधी गोष्टीला आपले आपले प्रमाणे आपण गाडी हाकलायची की हीच गाडी जिंकली पाहिजे तीच ना, पण आपण कोणाला बोलणार ना, काय करणार ना, बैल ना बैल काम करणार पालाचे यात आपला हाकला काम आपण करणार.
बरोबर. ना खेळ पण तोच चाललाय बघ, आज ही गाडी तुला पायऱ्यामध्ये दिसेल तर उद्या ती विरोधात लगेच दिसेल.
हो दिसणारच सगळे गाड्या तसं खेळच तसं आहे. आपण मॅचिंगचे असं खेळ आहे. आज तीन मॅची जेव्हा फायनल पोहोचतो तशी की तसं ही मॅच आज आपण जिंकू तर उद्या ती जिंकतील. पण आम्ही रागवजोस करायला बैलवाले बी काय आहे आता आज तुम्ही मला टेकले मग तुम्हाला इसरला असं नाही व्हायला पाहिजे गोष्ट.
आता आपण ना काही मैदानं बघितली, कुठेतरी मोठ्या गाड्या आहेत ना, त्या मोठ्या गाड्यांवरच मोठे ड्रायव्हर बसतात, त्यांनी लहान गाड्या पण हाकलायला पाहिजेत, काय बोलाल?
ना पाहिजे पाहिजे मोठ्या गाड्या सांगू नुसतं मोठ्या काही आता काही ड्रायव्हर असं नाही बोलत मी, ड्रायव्हर काही पैसे पैसे नाही का, तुम्ही बारक्या गाड्या बारक्या गाड्या बसा, मोठी गाड्या बसा, तुम्ही तुमची लाईन गाडी येते तसं तुम्ही हाकला. आता मी मोठी गाडी बसल्या बारकी मरू असं ना, मोठी बारकी गाडी आपण शिकले आहो की मोठी एकदम आपण उरी मारित ना, आपण बारकी गाडी आपण शिकले होता वरती गेले आपण.
बरोबर. आता जे काही आता तुम्ही बघत असाल मोठ्या मोठ्या गाड्या जातात पलायला ग, त्याच्यानंतर जे सिलेक्टिव्ह ड्रायव्हर आहेत म्हणजे ती गाडी गेल्यानंतर ती एक अजून त्याच्या पुढच्या गाडीवर बसलेला ड्रायव्हर असतं, मग ती पुढे गेलेली गाडी थांबतंय का तर त्या ड्रायव्हरची वाट बघितली जाते.
तसं ड्रायव्हरची वाट बघितलं समजे, पण तो ड्रायव्हर एक ड्रायव्हर बैलवाले पण एक ड्रायव्हर धरून नाही राहिला पाहिजे. आज तो ड्रायव्हर नसेल आपली गाडी बसले त्या बैला ड्रायव्हरने गुलाल घेतलेले असेल दुसरा ड्रायव्हर बघा का, त्याच्यामुळे दुसरी गाडी बी थांबते.
हो ना.
म्हणजे काय मग अनुभव काय, म्हणजे काय अजून याच्यामधून नवीन काही घडायला पाहिजे?
नवीन झालं पाहिजे. समजा ड्रायव्हर बदल राहिला पाहिजे. आज समजा मोठी गाडी बसली, आता मोठी गाडीचं गुला झाले, दुसरा ड्रायव्हर बसवा का तर त्या गाडी मुला राहतं माणूस ड्रायव्हर राहतं का माझा तो ड्रायव्हर आहे ते, मग तो ड्रायव्हर आम्ही गाडी हाकलो असं ना, मग कालक होते, कालोखाच्या मग कोण अंधार होते, मग कोण गाडी हाकलं मागत नाही.
बरोबर. आज उसटण्याच्या मैदानामध्ये किती गाड्या आहेत?
नाही आली पहिलाच टाईम माझी स्वतःची गाडी हाकणार स्वतःची आरो जिपो माझी स्वतःची गाडी आहे.
पहिले स्वतःची गाडी पळायची. आणि त्या दिवशी उंबाडवरीच्या मैदानामध्ये मला वाटतं आला होता का नव्हता?
नाही नव्हतो आलो, जय शेट्टी फोन केला होता पण मी ना आलो, तिथं सोन्याचा फेरा होता पण ना गेलो तिथं.
तरी बघितलं असेल, काय वाटतंय?
मग बघितलं आई चांगला बैल पडला
किती दिवसानंतर सुद्धा पळवलं बघा, सुलतानमध्ये फेरा झाला होता, त्याच्यानंतर तो फेरा झाला.
ना. त्या धमक पालाची फुलं जायची सोन्याची ना धमक जशी मालक धमक जशी जिजूनानाची त्यांची धमक आहे तशी सोन्याची धमक आहे. मी हा रिझल्ट स्टेटस ठेवतो का कधी का तर आपण स्वतः आपण हाकले जवानमध्ये लोक हाकले म्हणजे म्हातार मी नाही हाकले त्याला गुलाबी घेऊन द्यायचे त्याला असं.
बरोबर. म्हणजे सोन्याला किती वर्ष, सोन्या किती वर्षाचा होता तेव्हा ते तुम्ही पळवले तुम्ही?
सोन्याला मी पलवलं लय वर्षी तेव्हा पलवलं ना जवान तेव्हा ना म्हातारमध्ये मी पलवले.
बरोबर आहे. तरी म्हणजे आता ही या मागची 3-4 वर्ष
हा ओलेला पलवला, देसाईला पलवला, आता इथं फरकेच्या पक्षामध्ये इथं फेरायला गेला तिथे.
असा बैल होणार आहे का, काय बोला?
नाही असं काही बैल एकदा होतो डबल नाही होत.
बरोबर.
कुठ
आता जयदादांच्या दावणीला नवीन खरेदी झाली आहे, आता मला वाटतं येणाऱ्या कालामध्ये ते तुझ्या हातामध्ये दिसतील.
नाही दिसतील माणसं प्रेम असं दिसतील, आपण प्रेम करतो त्यांच्यावर की आपण का यांना केला ते दिसतील. ती झालं आकाशराव झालं, ते आपलीच माणसं आहेत. आकाश काशी सुंदर असो त्यांचा दुसरा बैल लक्कम पेत उतरू शकते, ते उतरतील भरोसा नाही त्यांचा, उतरतील ते आपण बसतात त्यांची गाडीवर.
मागच्या वर्षी डोंगरिया पण आलेला.
हो त्याची सगळी डोंगरे अक्कला, लखन अक्कला, अक्कला सुंदर अक्कला, काशी सगळी टॉपची बैल, बकासूर बी अक्कला, बकासूरची गाडी पण अक्कली आपण सगळी टोटल मारली, शेवणी पक्षा बी अक्कला.
बरोबर बरोबर. आता बरेचसे बघा गाडा नवीन गाडा मालक होतात, त्यांना पण वाटतं की कुठेतरी एक अनुभवी ड्रायव्हर आमच्या गाडीवर बसवतात, वासरांच्या गाडीवर, कारण का तर त्याच्याने एक वासरांना पण अनुभव मिळेल कसा पळायचा आणि ड्रायव्हरचा एक हात पण दिसतो त्याच्यामध्ये.
सांगू का, वासरं फलं असतील त्याला एक जुना बैल टाकायला लागते, जुना बैल टाकला वासरात जुना बैल घुसून घेऊन जातो वासराला, नाही तर नवीन टाकली नवीन बैल पळत ना तेवढी ती जुना बैल लागते ती एक. आता आपण नुसतं वासरं हाकलली कमी जास्त बैल होतेच पण जुना बैल लागते बैलाला. बैल
जसे आता खरेदी होतात, या खरेदींविषयी काय बोलाल?
खरेदी होते चांगल्या गोष्टी असतात खरेदी होते. प्रत्येक कसं बैल मालक तर तवरू झाले तर खरेदी पाहिजेत. आता तू काही लोक 2 लाखाचा, कोण 4 लाखाचा, कोण लाखाचा येतं, कोण 80,000, कोण 21,000, 25,000 बैल येतं. प्रत्येक हाऊस आहे. आता नवीन पिढी आहे, हाऊस आहे प्रत्येकाला.
बरोबर. आता जसे तुम्ही बघत असाल, आता एक मी आगला वेगळा प्रश्न घेतो, व्हॉट्सअपच्या गाड्यावाल्यांसाठी टायमिंग एक चांगला म्हणजे ठराविक टायमिंग पाहिजे की या या टायमिंगला व्हॉट्सअपच्या गाड्या झाल्याच पाहिजेत, काय बोलाल?
व्हॉट्सअपच्या त्या गाड्या तुम्ही म्हणता ना आता दिवस मावळतो त्यांनी, आता बारीक जोरीवाला मारतात. व्हॉट्सअपच्या गाड्या असल्या मोठ्या गाड्या जमल्या ते लवकर व्हायला पाहिजे तशा ना, तर जुन्या बारके बारके गाड्या आहेत हा या पण झाल्या पाहिजेत. पण बारक्या गाड्या कशा, बारक्या गाड्यांचं मारण होते जमून खेळणारी बारीक.
म्हणजे जमून खेळणाऱ्या.
आता नावनवणी बंद झाली, बारीक गाडीवाले मेलं, मग मोठ्या गाड्या येल्या असतील ते बरोबर वाटतात, तर तसं व्हायला नाही पाहिजे.
बरोबर. आता मला
तो कमिटीने नियोजन ठेवलं पाहिजे तसं.
म्हणजे तुमच्या अंदाजे तुम्हाला काय वाटतं, टायमिंग काय असलं पाहिजे व्हॉट्सअपच्या?
काय काय व्हॉट्सअपचं टायमिंग सांगू का, 1 ते 3 पासून ठेवायला पाहिजे.
1 ते 3 म्हणजे या दरम्यान व्हॉट्सअपच्या गाड्या झाल्याच पाहिजे सर्व.
राहायलाच पाहिजे सर्व सर्व. का आता दिवस असतं तर तुम्ही सांगा दिवस किती राहते आता?
बरोबर आहे. 6:30च्या पर्यंत अंधार होऊन जात आहे.
हां ना शर्यती बी तुम्ही माहिती ना, तसं बोललं तर 600 का दिवस मावाला शर्यती लाईट बंद बंद व्हायला पाहिजे. तर का लोकांची यात कोणतं पाय हात पाय लागला, कोणतं पाय लागला, पाय मोडला, का लोकांची शर्यती 8 न 9 वाजता ते फायदा ना त्याचा.
चालेल चला. थोडासा आता एक नवीन ड्रायव्हर येतात, त्यांच्यासाठी तुमचा काय संदेश असेल?
त्यांच्यासाठी त्या व्यवस्थित गाडी हाकलावा. काय बघा, कोण पारला कोण उचलून नेत ना, स्वतः स्वतः करायला लागतं. मी स्वतः स्वतः केला, कोण कोण ज्ञानी बाबा आता मोठा ड्रायव्हर आहे, स्वतः जर करायला लागते, पण त्यांनी जबाबदारी गाडी हाकलावा.
बरोबर, चला धन्यवाद.